मी आज आलेलो आहे आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये. जर जे माझ्या वयाचे असतील किंवा माझ्यापेक्षा थोड्या आणखी एक पिढी अगोदरची, तर त्यांना माहितीच आहे की आपल्या जुन्नरमध्ये गणेश कॅफे नावाचं एक हॉटेल होतं आणि त्या हॉटेल आहे खरं तर, पण एकेकाळी ते इतकं फेमस होतं की म्हणजे सगळा आपला पश्चिम पट्ट्यातला आदिवासी भाग असेल किंवा आजूबाजूच्या गावातील अनेक लोक तिथे खास तर गणेश कॅफेमध्ये मिसळ खायला यायची. आणि याच गणेश कॅफेचे जे आपले प्रोप्रायटर आहेत खरं तर, त्यांचे चिरंजीव म्हणजे आपले रणजित भाऊ चव्हाण. तर हे देखील आपल्या नंदनवनचे एक चांगले दाते आहेत. म्हणजे ते बऱ्याच वेळा आपल्या मुलांना त्यांच्या घरामध्ये काही वाढदिवस असेल किंवा काही शुभप्रसंग असेल तर विशेष करून त्यांच्या सौभाग्यवती त्या आपल्या मुलांना बऱ्याच वेळा त्यांच्या हाताने बनवून जेवण देत असतात. आणि आज देखील खरं तर त्यांची छोटीशीच मदत आहे, परंतु ती महत्त्वाची आहे. तुम्ही पाहताय की ह्या इथे सगळ्या ह्या पिशव्या काढलेल्या आहेत. मी स्वतः एक कलाकार आहे आणि त्याला जोडधंदा म्हणून आपण आपला बासुरी डान्स अकॅडमी आहे आणि त्या अकॅडमीमध्येच आपण सोबतच आपलं बासुरी डान्स ड्रेपरी देखील आहे. तर तिथे आपण खूप सारी आपल्याकडे ड्रेपरी असते आणि ती ड्रेपरी आपण जुन्नर तालुक्यातील शाळांना किंवा वेगवेगळे गणेश मंडळ आहेत किंवा नवरात्र उत्सव मंडळ आहेत, तर त्यांना आपण आपली ड्रेपरी भाड्याने देत असतो. आणि म्हणूनच त्या ड्रेपरी व्यवस्थित ठेवण्याचं काम आपल्या नंदनवनामध्ये सुरू आहे. आणि तुम्ही पाहताय की आज मी आलेलो आहेत आपल्या देविका ड्रेसेसचे प्रोप्रायटर आदरणीय रणजित भाऊ चव्हाण, जे आपल्या तुम्ही पाहाल की ह्या ज्या पिशव्या आहेत ह्या प्लॅस्टिकच्या पिशव्या आपल्या मुलांना देऊ करतायत. तर खूप साऱ्या पिशव्या त्यांनी आपल्या हे पहा, इथे त्यांनी पिशव्या काढलेल्या आहेत आणि ह्या पिशव्या आपण आपल्या नंदनवनामध्ये घेऊन जाणार आहोत, जिथे हे आपली मुलं सगळ्या पिशव्या वेगवेगळ्या करतील आणि सगळी ड्रेपरी व्यवस्थित ठेवतील. तर तुम्हाला नेहमी प्रश्न पडतो की नंदनवनामध्ये नक्की काय काम चालतं. तर मी नेहमी सांगतो की आपल्याला आपल्या या दिव्यांग बांधवांना समाजाच्या प्रवाहात आणायचे आणि समाजाच्या प्रवाहात आणायचं असेल तर त्यांना समाजापासून वेगळं ठेवून चालणार नाही आणि म्हणून आपण नेहमीच त्यांना वेगवेगळी कामं देत असतो. तर हे पहा, ह्या पिशव्या मी घेऊन जाणार आहे आणि मग नंतर याच पिशव्यांचं सॉर्टिंग असेल किंवा कपड्यांच्या घड्या घालणं असेल किंवा वेगवेगळ्या डान्स फॉर्मनुसार ते जे ड्रेसेस आहेत ते वेगळे ठेवणं असेल आणि छान घड्या घालून पिशवीमध्ये ठेवण्याचं काम आमची मुलं करणार आहे. चला तर मित्र हो, खरं तर रणजित भाऊंसारखे असे अनेक लोक.
छोट्या छोट्या ह्याच्यात घालू का?
हो चालतील, छोट्या चालतील.
छोट्या ना?
हां,
छोट्या छोट्या मस्त.
हां, त्या द्या. आणि तुम्ही ह्या ह्या का बरं फेकून दिल्यात?
ते खराब आहे.
खराब आहेत. बरं, मग तुम्ही फक्त बरं बरं, अगदी धन्यवाद दादा.
चांगले बरं देतो ना.
खरं तर रणजित भाऊंसारखे अनेक लोक आहेत जे आपल्याला नेहमीच सहकार्य करत असतात.
तर आपण देखील आम्हाला आपल्या पद्धतीने वेगवेगळं सहकार्य करू शकता. धन्यवाद. आपला दिवस शुभ राहो. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स बॉक्समध्ये प्रतिक्रिया देऊन नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.